हाय, मी मिताली बोलते. कधीकधी ना आपण खूप चांगलं करत असतो, अभ्यासात, खेळात, स्पर्धांमध्ये, पण हळूहळू आपल्याला वाटायला लागतं की मी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. तेव्हा नकळत आपला गर्व जन्म घेतो आणि हा गर्व इतका हळूवार असतो की आपल्याला कळतही नाही की आपण आपले सच्चे मित्र, प्रेम आणि विश्वास गमावत चाललोय. आज मी सांगते मी काय हरवलं केवळ गर्वामुळे. हे त्यावेळेचं आहे जेव्हा मी सातवीत होते. शाळेत मी कायम पहिली यायची, भाषणात बक्षिसं मिळायची, सगळ्यांना माझं कौतुक वाटायचं. शिक्षक म्हणायचे, ही बघा मिताली म्हणजे शाळेचा अभिमान. आणि मी ते ऐकून हसायचे, पण आतून मला वाटायचं कोणीच माझ्या इतकी हुशार नाहीये. माझ्या वर्गात एक मुलगी होती, सायली. शांत, अभ्यासू, पण थोडी संकोचशील. तिने एक दिवस मराठी निबंध स्पर्धेत भाग घेतला. मी मनातच हसले, हिला काय येणार? आणि मी सर्वांना सांगत होते, सायलीपेक्षा माझा निबंध खूप भारी आहे. स्पर्धेच्या दिवशी सगळी मुलं एकत्र बसले. मी सगळ्यांना माझा निबंध मोठ्या आवाजात वाचून दाखवला. स्वतःला काय भारी शब्द वापरलेत याचं कौतुक करत. सायली मात्र शांत होती. तिने कोणालाच तिचा निबंध दाखवला नाही. फक्त एक स्मितहास्य आणि तिचा वहीत लिहिलेला साधा पण मनाला भिडणारा निबंध. परिणाम लागले. सायली पहिली आली. माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. मी वैतागले, चिडले आणि तिच्याशी बोलणंच थांबवलं. त्या दिवसनंतर सायली माझ्याशी बोलायचा प्रयत्न करायची. मी तिला उपेक्षेने पाहायचे, डोळा चुकवायचे. माझ्या एका मैत्रिणीने विचारलं, मिताली, तुला एवढं खटकतंय की तू हरलीस? मी म्हणाले, हरणं नाही, पण सायली काय मोठी लेखिका आहे का? त्या रात्री आईला सगळं सांगितलं. आईने फक्त एक वाक्य बोललं, बाळा, चूक होणं दुखत नाही, पण अहंकाराने आपले माणसं गमावणं फार दुखतं. मी गप्प झाले, पण त्या शब्दांनी मला आतून हलवलं. दुसऱ्या दिवशी मी सायलीजवळ गेले. ती कधीच रागावली नव्हती, पण तिच्या डोळ्यात एक शांत दुःख होतं. मी तिच्यासमोर उभी राहून म्हणाले, सायली, मी खूप चुकीची वागले. तू खरंच खूप छान लिहिलं होतंस आणि मी फक्त गर्व करत होते. सायलीने हसून उत्तर दिलं, तुझं कबूल करणंच सगळ्यात मोठं आहे. त्या दिवशी मी शिकलं, यशाने माणूस मोठा होतो, पण नम्रतेने तो माणूस राहतो.
गर्व हा अगदी मौसर असतो. सुरुवातीला तो आत्मविश्वास वाटतो, पण हळूहळू तो आपलं सत्य, आपली माणसं आणि आपली नम्रता हिरावून घेतो. जर कोणी आपल्यापेक्षा पुढे गेलं तर ते स्वीकारणं हे हरणं नाही, तर तेच आपल्या मोठेपणाचं खरं लक्षण असतं. ही होती माझी गोष्ट, जेव्हा मी गर्वामुळे सायलीसारखी चांगली मैत्रीण हरवली असती, पण वेळेत शहाणपण आलं. तुमच्याही आयुष्यात असा प्रसंग आला आहे का कधी, जिथे गर्वामुळे आपण एखाद्यावर अन्याय केला असेल, किंवा तुम्ही कधी नम्रतेने एखाद्याला परत आपल्या जवळ आणलं असेल? माझ्याशी कॉमेंटमध्ये शेअर करा. कथा जीवनाचीला सबस्क्राईब करा. मी मिताली परत येईन अशीच एक गोष्ट घेऊन, जी आपल्याला आपलं मन ऐकायला शिकवेल. तोपर्यंत गर्व दूर ठेवा आणि आपल्यातली माणुसकी जपूया. Bye bye.